नमस्कार मंडळी, मी वैष्णवी, तुमचं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, मी आलेले आहे माहेरला. तर माझ्या माहेरला गौराई बसत्या. तर बघा, काकाने अगोदरच डेकोरेशन केलेलं आहे. दरवर्षी मी आणि काका मिळून डेकोरेशन करतो, पण काकाला ह्या वेळेस गाडीवर जायचं होतं, त्यामुळे काकाने सकाळीच डेकोरेशन केलेलं होतं. आता जे राहिलेलं होतं ते मी इथे करत आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे या प्रकारे एकदम छान असं ब्लँकेट अंथरून घेतलेलं आहे. त्यानंतर काकीने एकदम छान असे रूम क्लीन केले. रूम क्लीन केल्याच्या नंतर आम्ही लागलो पुढच्या तयारीला. तर बघा, थोडेसे डेकोरेशनचं सामान लावणं बाकी होतं, तर अगोदर मी ते लावून घेतलं. तर मंडळी, आपलं डेकोरेशन एकदम परफेक्ट असं झालेलं होतं. त्यानंतर मी या प्रकारे गौराईला ठेवण्यासाठी स्वास्तिक बनवून घेत आहे. तर बघा, या प्रकारे मी दोन्ही साईडला स्वास्तिक बनवून ठेवलं. त्यानंतर काकीने हळदी कुंकू टाकून फुलं ठेवून एकदम छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर या प्रकारे आम्ही एक एक करून दोन्ही गौराई इथं स्थापन केल्या. गौराई ठेवल्याच्या नंतर आता आपल्याला यांना साडी वेअर करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी गौराईसाठी दोन साड्या आणलेल्या आहेत. तर अगोदर आपण गौराईला ब्लाऊज घालून घेऊ आणि लगेच साडी नेसायला सुरुवात करू. तर बघा मंडळी, मी महालक्ष्मीला एकदम छान अशा साड्या घालून घेतलेल्या आहे. तर चला आता पुढच्या तयारीला सुरुवात करूया. तर बघा, इथे डेकोरेशनसाठी एकदम छान असे फुलं बनवून घेतले. फुलं एकदम छान असे चुरा करून घेतल्याच्या नंतर आता इकडं बघा, आपण पूजाचं ताटसुद्धा एकदम छान असं भरून घेतलं. त्यानंतर इकडं रांगोळी काढायची होती, तर बघा रांगोळी अगोदर घेतली आणि एकदम छान अशी रांगोळी काढायला सुद्धा सुरुवात केली.
तर बघा, मी रांगोळी काढेपर्यंत शिवानीने आणि आराध्याने एकदम छान अशी रांगोळीमध्ये कलरसुद्धा भरून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपली रांगोळी किती जास्त सुंदर दिसत आहे. सिंपल आहे पण दिसायला खूप जास्त अट्रॅक्टिव्ह अशी आपली रांगोळी बनवून रेडी झालेली आहे. तर बघा, आता आपल्याला रांगोळीमध्ये छापे मारायचे आहे. तर बघा, इथं हळदी आणि कुंकवाचं पाणी करून घेतलेलं आहे. तर बघा, एका एका रांगोळीमध्ये आपल्याला हळदीचे छापे मारायचे आहे आणि एका रांगोळीमध्ये आपल्याला कुंकवाचे छापे मारायचे आहे. तर बघा, या प्रकारे एकदम छान असे छापे मारून झालेले आहे. तर आता आपण गौराईचे आणि त्यांच्या पिलवंडाची एकदम छान अशी भक्तिभावाने पूजा करून घेणार आहोत आणि वाजत गाजत त्यांना आपल्या घरात आणणार आहोत. तर बघा, या प्रकारे एक एक करून सर्वांनी एकदम छान अशी गौराईची पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, वरतून मस्त पाऊससुद्धा चालू होता आणि वाजत गाजत आपण गौराईला एकदम छान असं घरामध्ये घेत आहोत. तर बघा, गौराईला आत घेतल्याच्या नंतर अगोदर मस्त गरमागरम गौराईला चहा दिली. गौराईने मस्त चहा घेतली. गौराईची चहा घेणं झाल्याच्या नंतर आम्ही सुद्धा मस्त गरमागरम चहा घेतली. आणि तुम्ही इकडं बघू शकता आपलं धन किती सुंदर असं उगवलेलं आहे. आणि इकडं बघा, आपण महालक्ष्मीला एकदम छान असं डेकोरेशन करून एकदम छान असं बसून घेतलेले आहे. आणि महालक्ष्मी पुढचं जे सायमन होतं ठेवायचं ते आता आपण एक एक करून ठेवणार आहोत. तर सगळं आवरल्याच्या नंतर आम्ही एकदम छान अशी भक्तिभावाने गौरीची एकदम छान अशी आरती करून घेतली.
जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा रुक्मिणी वल्लभ
तर बघा, या प्रकारे आम्ही एकदम छान अशी आरती करून घेतली. त्यानंतर सर्वांनी आरती घेतली.
तर आता मी जाणार आहे दुसऱ्या महालक्ष्मीचं डेकोरेशन बघायला. तर चला. तर तुम्ही बघू शकता ह्या महालक्ष्मीचं सुद्धा डेकोरेशन किती सुंदर असं झालेलं आहे. तर मंडळी, आज आहे महालक्ष्मीचं जेवण. तर बघा इथे नैवेद्यासाठी इथे पुरणाच्या पोळ्याचे नैवेद्य बनवत आहे. सोबतच इकडं बटाट्याची भाजीसुद्धा बनवून रेडी झालेली आहे. याच प्रकारे इथे आपल्याला सर्व स्वयंपाक बनवून रेडी करायचा आहे. आणि तुम्ही इकडं बघू शकता एकदम छान अशा गौराईसाठी पुरणाच्या पोळ्यासुद्धा बनवणं चालू आहे. तर बघा या प्रकारे एकदम छान असा महालक्ष्मीसाठी सर्व स्वयंपाक बनवून रेडी झालेला आहे. त्यानंतर आता आपण महालक्ष्मीला या प्रकारे नैवेद्य ठेवू. तर बघा मंडळी, नैवेद्य आपल्याला केळीच्या पानावर ठेवायचा आहे, कारण की आज केळीच्या पानाचा मान असतो. आणि केळीच्या पानावरती नैवेद्य ठेवल्याच्या नंतर या प्रकारे आपल्याला नैवेद्याला पाणी फिरवायचं आहे. तर बघा या प्रकारे मी महालक्ष्मीला एकदम छान असा नैवेद्य ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर या प्रकारे बाहेर हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर मी आले दुसऱ्या काकीच्या इकडं आणि इथं बघू शकता एकदम छान अशा महालक्ष्मीसाठी हार बनवणं चालू होतं. आणि तुम्ही बघू शकता ह्या महालक्ष्म्यासुद्धा किती सुंदर अशा दिसत आहे आणि डेकोरेशनसुद्धा किती छान केलं आहे. एकदम अट्रॅक्टिव्ह असं हे डेकोरेशन झालेलं आहे. त्यानंतर मी एकदम छान अशी महालक्ष्मीला हळदी कुंकू लावून एकदम छान अशी पूजा करून घेतली. तुम्ही बघू शकता या प्रकारे. त्यानंतर एकदम छान अशी महालक्ष्मीची आरती घेतली. तर चला इथेच इन भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.